ठाण्यामध्ये बेरोजगारांनी आक्रमक मोर्चा काढला. ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काळी दिवाळी साजरी करण्यात येते. बेरोजगार तरुणांकडून जोरदार घोषणाबाजी सुद्धा करण्यात आली.
मुख्यमंत्री एकनाथशिंदे हे मुख्यमंत्री असताना त्यांनी युवा प्रशिक्षण रोजगार योजना जी आहे ती राबवली होती आणि या योजनेअंतर्गत लाखो युवा वर्गाने जे आहे ते रोजगाराचं प्रशिक्षण घेतलं होतं. मात्र अकरा महिन्याचं प्रशिक्षण घेऊन देखील हे सर्व युवा वर्ग जो आहे आज देखील बेरोजगार असताना पाहायला मिळतोय. त्यामुळे राज्यभर या सर्व युवा वर्गाने आंदोलन केल्याच्या नंतर आता ते उपमुख्यमंत्री एकनाथशिंदे यांच्या ठाण्यामध्ये धडकलेले आहेत. अकरा महिन्याचं प्रशिक्षण घेतलं होतं, मात्र अजून देखील राज्य सरकारने जे काही आश्वासन दिले होतं ते पूर्ण केलेलं नाहीये. आज बाळ घेऊन तुम्हाला आंदोलनात सहभागी व्हावं लागतं, नेमकं काय कारण आहे?
रोजगारासाठी आम्हाला रोजगार मिळावा याच्यासाठी आम्ही म्हणजे मी माझ्या बाळाला घेऊन इथपर्यंत आले.
प्रत्येक आंदोलनात सर आम्ही सहभागी झालो, पण प्रशासन आमची काहीच दखल घेत नाही, याची खूप खंत वाटते आम्हाला. शासनाने दिलेला शब्द पाळावा आणि ते आम्ही प्रशिक्षण घेऊनही आता प्रशिक्षित बेरोजगार झालो याचं खूप दुःख वाटतंय. दिवाळी कशी साजरी करावं हाच प्रश्न आमच्या मनात उद्भवत आहे.
पण अकरा महिन्याच्या प्रशिक्षण पूर्ण झाल्यामुळे आम्ही बेरोजगार झाले आहोत. घरचे घरचे आमचे ओरडतात आणि आम्हाला म्हणतात की बेरोजगार आहे, काही कमवत नाही, काय नाही. मामाला आम्ही आपला हक्क मागतो, पण तर मामा आम्हाला काही हक्क देत नाही आहेत.
आमच्या ज्या मागण्या म्हणजे पहिले आम्हाला सहा महिन्याचं प्रशिक्षण दिलं, नंतर पाच महिन्याचं दिलं, असं एकूण अकरा महिन्याचं प्रशिक्षण दिलं. मग आता आमचा प्रशिक्षणाचा कार्यकाळ संपुष्टात आलेला आहे, तर आता आम्हाला कायमस्वरूपी रोजगार पाहिजे आहे. कारण की प्रशिक्षण हे आता अकरा महिने झालेलं आहे, तर जर हाताला कामच नसेल तर प्रशिक्षण घेऊन काही फायदा नाही.
कॅमेरामन कुणाल सर, निकेश शार्दुल, पुढारी न्यूज, ठाणे.